हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा. जन्माष्टमी म्हटल्यानंतर आमच्या घरी आदल्या दिवशी सुरुवात होते, ते म्हणजे दुसऱ्या दिवशी जो नैवेद्य आमच्याकडे कोकणात केला जातो ते म्हणजे काळ्या वाटाण्याची उसळ आणि आंबोळ्या आणि शेवग्याच्या पाल्यां पाल्याची भाजी. ह्याचे प्रिपरेशन आदल्या दिवशीच करून ठेवावं लागतं. डाळ तांदूळ भिजत घालून ठेवावे लागतात, काळे वाटाणे भिजत घालून ठेवावे लागतात, जेणेकरून दुसऱ्या दिवशी ते पीठ वगैरे सकाळीच आपण ठेवून संध्याकाळी नैवेद्याला आपण ते करू शकतो. तर हे मी ना थोडंफार सामान घेऊन आलेली. माझ्याकडे जे बाळकृष्णाची छोटीशी मूर्ती आहे त्यासाठी. ॲक्च्युली ही मूर्ती मी ह्या वर्षीच घेतली आहे आणि ह्याच्या आधी माझ्याकडे दुसरी एक मूर्ती होती जी मी ह्या वर्षी त्याचं विसर्जन केलं, कारण चुकून माझ्या हातातून ते पडलेलं आणि त्याचं हलकंसं त्या मूर्तीचं थोडंसं नुकसान झालेलं. तर असं म्हणतात की ते ठेवू नये घरात तसंच, म्हणून मग ही बाळकृष्णाची अगदी छोटीशी मूर्ती आम्ही आणलेली आणि हा छोटासा पाळणाही आणलेला. जेव्हा मूर्ती घ्यायला गेलो तेव्हा असं डोक्यात नव्हतं की फ पाळणा वगैरे काय घ्यायचा, फक्त छोटीशी मूर्ती हवी होती मला. आणि पाळणा मी नंतर तिथे गेल्यानंतर मिस्टरांनी डिसाईड केलं की पाळणा पण आपण घेऊ म्हणून. आमच्या गावी अशी पद्धत आहे की एक घर असतं मांडाचं, जिकडे सगळे गावातले लोकं मिळून एकत्र काही सण साजरे करतात. म्हणजे कोणाच्या घरी हरताळका होते, कोणाच्या घरी गोकुळाष्टमी साजरी होते, तर कोणाच्या घरी गौरी साजऱ्या होतात. तर असंच आमच्याकडे पद्धत आहे. पण इथे मुंबईला आल्यापासून ना प्रत्येकाचं सगळं वेगवेगळं असतं. आणि मी याआधी करत नव्हती, पण गेली कितीतरी वर्ष श्रीकृष्ण जन्माष्टमी मी साजरी करते. जसं की माझा मुलगा झाला तेव्हापासून आम्ही दरवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करतो. त्याच्या आधी मी एवढं करत नव्हती, कारण मला तेवढी कल्पनाच नव्हती. पण जसं की मी माझा मुलगा झाल्यानंतर काही गोष्टी माझ्या आयुष्यात नव्याने बदलल्या, तसं मी ह्या सगळ्या गोष्टी करू लागली. कारण आपल्या एखादी आपण लहानपणापासून एखादी गोष्ट बघत असलो ना, तर त्याच गोष्टी आपल्याला आपल्या वागण्यात आचरणात येतात. त्यामुळे मला माझा असा समज होता की आपण घरच्या घरी नाही करू शकत, आपण सगळे गावातले लोक एका घरात मिळून करतो तसंच कर करायचं असेल कदाचित. पण जेव्हा शहरात राहायला आलो तेव्हा प्रत्येकाचं बघितलं की आता मी दरवर्षी तर गावी तर जाऊ शकत नाही, मग शहरात मी माझ्या पद्धतीने माझ्या घरी कृष्णाचं कसं स्वागत करायचं, त्याचं जन्माष्टमी कशी साजरी करायची आणि हे सगळ्या गोष्टी विचारात घेऊन मीही आता ह्या गोष्टी करते माझ्या परीने. मला जेवढ्या समजतात, मला जेवढं कळतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. श्रीकृष्ण म्हटल्यावर आपल्या नजरेसमोर येतं ते म्हणजे पहिलं राधाकृष्णाचं निस्सीम प्रेम आणि कृष्णाची सुदाम्याबरोबरची एक वेगळीच मैत्री. मैत्री आणि प्रेमाचं प्रतीक कृष्णाला समजलं जातं. आणि मला कितीतरी श्रीकृष्णाच्या गोष्टी आहेत ज्या आम्ही लहानपणी वाचल्या आहेत, ऐकल्या आहेत. अजूनही टी व्हीवर ज्या श्रीकृष्णाच्या जुन्या मालिका येतात ना, त्या कधी लागल्या तर मी नेहमी बघते, आवर्जून वेळ काढून बघते.
नवीन गोष्टीमध्ये इतका मला ओढ नाही आहे तितकी ओढ मला जुन्या श्रीकृष्णाच्या मालिकांमध्ये बघायला मिळते. ॲक्च्युली हा सगळा इतिहास आहे ना तो जाणून घ्यायला, त्याच्याबद्दल अजून गोष्टी समजून घ्यायला आवडतात. मीरेचं कसं श्रीकृष्णावर प्रेम होतं, एक निस्सीम आणि कुठलाही त्याच्यामध्ये स्वार्थ नव्हता. मीरा ही श्रीकृष्णाची भक्त होती आणि ती कशी त्याच्या प्रेमात डुबाली. थोडाही मीरेचाही मला वाचायला, तिच्याबद्दल ऐकायला, वाचायला, तिचं गोष्टी जाणून घ्यायला मला आवडतं. असा हा कृष्ण प्रत्येकाच्या आयुष्यात कृष्णासारखा एकतरी मित्र नक्कीच असावा, जो त्याची पूर्ण अगदी साथ देईल. थोडासा खट्याळ, खोडकर, पण तितकाच हुशार, गंभीर आणि खूप छान असं हे श्रीकृष्णाचं पूर्ण जन्माचं त्याची स्टोरी आहे. जेवढी ऐकावी, जेवढी वाचावी तेवढी अजून त्याची ओढ लागतच राहते. तर मी हा छोटासा पाळणा आणलेला ना, तर हे थोडंसं सजवलं त्याला फुलांनी. माझ्याकडे जी काही फुलं होती त्याने थोडंसं सजवलं. ॲक्च्युली ते मुश्किल होतं कारण पाळणा खूप छोटा होता. तर मी काय केलं, त्या ज्या फुलांना ना ग्लू लावला आणि ती त्याच्यावर चिकटवली. आणि मग त्याला त्याचा तो होल होता पाळण्याचा, त्याला मला दोरी करायची होती पाळणा हलवण्यासाठी, पण ते होतच नव्हतं, ती दोरी त्याच्यामध्ये जातच नव्हती. मग माझ्याकडे एक नायलॉनचा धागा होता, तर तो मी त्याच्यामध्ये खूप मुश्किलने ते घातलं आणि मग तसं पाळण्याला एक दोरीही लावली. माझ्या पद्धतीने मला जेवढं समजतं, माझ्याकडे ज्या ज्या गोष्टी अवेलेबल होत्या त्याच्यामध्ये थोडाफार सजावट केली. माझ्याकडे मोरपंख आहेत बरेच, जे मी गावावरून आणलेले, आमच्या शेतात असेच पडलेले वगैरे रानात भेटतात त्यातले, तर ते ते मी थोडेसे भिंतीला लावले आणि थोडीफार अशी फुलांची मस्त सजावट केली. त्यानंतर जी बालस्वरूपात श्रीकृष्णाची छोटीशी मूर्ती आहे त्याच्यावर अभिषेक केला पंचामृताचा, पाण्याचा, आणि सगळ्यांनी केला. माझ्या मुलाचा, मिस्टरांचा उपवास असतो आणि सगळ्यांनी अभिषेक केला, व्यवस्थित पूजा अर्चा केली आणि मनोभावे श्रीकृष्णाला पूजलं. माझ्या घरी माझ्या मुलांना सुखी, निरोगी, उदंड आयुष्य लाभून दे, श्रीकृष्णासारखे चांगले गुण त्यांना मिळवून दे, त्याच्यासारखी माझी दोन्ही मुलं हुशार, बुद्धिमान, कीर्तिवान होऊन दे, असं त्याच्याकडे मी मागणं मागितलं. आणि जे काही असेल ना ते मनोभावे केलं ना तर आपल्याला त्याचे एक उत्तम आणि पॉझिटिव्ह रिझल्ट नक्कीच मिळतात असं मला वाटतं. बरं, सध्या मी हे सगळे व्लॉग जे शेअर करते तुमच्याबरोबर माझे डेली लाईफस्टाईलचे, रुटीनचे, तर ते तुम्हाला बघायला आवडत आहेत का मला नक्कीच कमेंट करून सांगा. सध्या मला ना कंटिन्युटी सांभाळायला जमत नाही आहे. कधी व्लॉग शेअर करते, कधी एखाद दिवस मिस होतो आहे, असं सगळं होतं आहे. आणि किंवा मग व्हिडिओ लेट होत होत आहेत. जसं की हा व्हिडिओ काल यायला पाहिजे होता, तर मला काल नाही जमलं काही कारणांमुळे, त्याच्यामुळे मी आज हा व्हिडिओ पोस्ट करते. आता उद्याही माझा व्हिडिओ येईल की नाही ह्यात शंका आहे, कारण उद्या माझं नाटक आहे डोंबिवलीला, सावित्रीबाई फुले नाट्यमंदिर इथे. जर माझ्या व्ह्युअर्सपैकी कोणी डोंबिवलीमध्ये राहणारं असेल तर या नाटक बघायला नक्की, स्वामींचं नाटक आहे. याआधीही बरेच वेळा मी ही गोष्ट शेअर केली आहे. तो शिवाजी मंदिरला जो प्रयोग होता त्याचाही मी शेअर केलेला. नाटकाचा प्रयोग शेअर करणं, डिटेलमध्ये व्हिडिओ वगैरे दाखवणं आम्हाला शक्य नसतं, पण त्या मागचं जे बॅकग्राऊंड असतं किंवा मग त्याच्या बॅकस्टेजला गोष्टी काय काय होतात त्या गोष्टी मी बऱ्याच व्हिडिओमधून शेअर केल्या असं मला वाटतं. शॉर्ट व्हिडिओमधूनही केलं आहे आणि लाँग व्हिडिओमधूनही केलं आहे. तर उद्या माझा शिवाजी इथे डोंबिवलीला माझा प्रयोग आहे. तर कोणी प्रेक्षक माझे जर असतील या यूट्यूब चॅनलवरती जे मुंबईमध्ये राहत असतील तर त्यांनी नक्कीच माझा उद्या डोंबिवलीला प्रयोग बघायला या आणि मला नक्की येऊन भेटा. तर काय माहीत आता उद्याचा व्हिडिओ मला होतं आहे की नाही, पण उद्या जर मी डोंबिवलीला प्रयोग कराय करताना मला थोडंफार शूट करायला जमलं, अर्थात स्टेजवर ज्या गोष्टी होतात त्या आम्हाला तेवढं दाखवणं अलाउड नसतं, काही रूल्स असतात ते ब्रेक करणं आम्हाला शक्य नसतं. त्याच्यामुळे बॅकस्टेजच्या ज्या काही गोष्टी असतात ना तर त्या मी शूट करण्याचा नक्की प्रयत्न करून एक व्लॉग मस्त तुमच्याबरोबर शेअर करेन. तर इकडे ना मी पाळण्यामध्ये हे सगळं म्हणजे आपल्या बाळ कृष्णाची मूर्ती थोडीशी त्याला डेकोरेशन केलं, थोडासा तुम्ही फेटा वगैरे आणलेला तर तोही चांगला सजवून तिथे ठेवलं. मिस्टर आणि मी दोघंही सोबत पूजा करत होतो. माझे मिस्टर खूप धार्मिक आहेत, त्यांना देवाचं प्रचंड करायला आवडतं आणि मला वाटतं मी तेवढी पहिलं करत नव्हती, म्हणजे असं मी पण श्रद्धाळू आहे पण तेवढं करत नव्हती जे की मी त्यांचं बघून करायला लागली असं मला वाटतं. आपल्या घरात एखादी गोष्ट जर चांगली होत असेल तर त्या गोष्टी आपणही नकळत त्यात वाहत जातो आणि त्या करतो. तर मी पण आता बऱ्यापैकी पूजा अर्चा सगळ्या गोष्टी मला येतात, मी ह्या आधी करत होती पण तेवढं करत नव्हती. म्हणजे आपण असं कधीतरी ओकेजनली काहीतरी करतो ना, तेवढं तात्पुरतं थोडंसं काहीतरी करायचं असं करायची. गेली जवळजवळ एक सात आठ वर्षापासून ना मी छान सगळ्या गोष्टी करते आणि त्यांच्या आवडीने करते, कारण त्यांचे तर नेहमी उपवास असतात. प्रत्येक गोष्टीत मी उपवास करत नाही, हा पण माझ्या मनात श्रद्धा भरपूर आहे प्रत्येक गोष्टीविषयी आणि आम्हाला दोघांनाही देवाचं सगळं करायला, पूजा अर्चा सगळ्या गोष्टी करायला फार आवडतात. त्यामुळे आम्ही दोघंही आवडीने सगळ्या गोष्टी करतो. आणि मला ना हे मोरपंख जे मी काल नवीन विकत आणलेलं परत एक, तर ते त्या पाळण्याला लावायचं माझी खूप इच्छा होती. तर मग मी ते सेलोटेप वगैरे घेऊन काही करून असं मस्त पाळण्याला ते लावून घेतलं मोरपंख. खूप छान आणि मस्त सगळं वाट वाटत होतं. एक पॉझिटिव्ह वाईब्स असतात ना त्या घरात एकदम जाणवत होत्या मला. आम्ही साधारण बारानंतर ही पूजा केली आणि तोपर्यंत माझी मुलं उपाशी होती आणि ती राहिली. संध्याकाळी मी त्यांना थोडीशी खिचडी साबुदाण्याची करून दिलेली आणि मोठ्यांचं ठीक आहे, पण मुलं रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत राहतात, उपवास करतात, तर त्यांनाही त्या गोष्टी तेवढ्या आवडतात. मुलंही आपली आपले जे सण, आपली परंपरा, आपल्या गोष्टी सांभाळतात, जपतात. कारण पुढे जाऊन आपण आपल्या पिढीला जर ह्या गोष्टी आत्ता लहानपणी शिकवल्या तर मोठेपणी ते त्यांच्या लक्षात राहतात आणि तेही लोकं मग आपल्या गोष्टी फॉलो करतात असं मला वाटतं. त्यामुळे घरात असे वातावरण असेल ना तर मग मुलंही पुढे जाऊन आपल्या ह्या परंपरा नक्कीच साठवतील आणि तेही लोकंही करतील. छोटा जो मुलगा माझ्या व्हिडिओमध्ये दिसतो आहे ना, अधूनमधून जर तुम्हाला पहिला दिसला असेल तर तो आमच्या शेजारी ज्या काकी राहतात ना त्यांचा नातू आहे. पण तो रात्री एक दीड वाजेपर्यंत आमच्या घरी होता आणि मी त्याच्या हातूनही छान पूजा वगैरे करून घेतली, कारण त्याला फार पूजा वगैरे करायला आवडतं.
सर्व पूजा वगैरे व्यवस्थित करून झाल्यानंतर ना मला जे मी पीठ ठेवलेलं, आमच्याकडे जो नैवेद्य करतात आंबोळ्या, शेवग्याच्या पानांची भाजी आणि काळ्या वाटाण्याचं उसळ, तर ह्या गोष्टी मी उसळ आणि शेवग्याच्या पाल्याची भाजी मी आधीच करून ठेवलेली. आणि आंबोळ्यांना पीठ वगैरे सगळं तयार होतं, फक्त ते आंबोळ्या गरम गरम करायच्या होत्या, कारण आधी करून ठेवल्या ना ते थंड होतात आणि खायला तेवढी मजा येत नाही. आणि माझे मिस्टर उपवास फक्त त्याच गोष्टीवर सोडतात. आम्ही नैवेद्याला पण भात नाही दाखवत. भात मी थोडासा केलेला पण तो जास्त कोण खाणार नव्हतं. माझा उपवास नव्हता, मुलीचा नव्हता, माझ्या बहिणीचाही नव्हता. ती सध्या माझ्याकडे थोडे दिवस आहे राहायला, तिची तब्येत ठीक नाही आहे म्हणून. आता ती व्हिडिओमध्ये नाही आली. मी ॲक्च्युली कोणालाच व्हिडिओमध्ये नीट प्रॉपर दाखवत नाही सध्या, कारण म्हटलं थोडा अजून वेळ जाऊ दे, सगळे कम्फर्टेबल होऊ दे, कारण आपण सगळेच लोकं कॅमेरा फ्रेंडली नसतात ना, सगळ्यांनाच तेवढ्या गोष्टी म्हणजे ज जमत नाही तेवढं. म्हणून म्हटलं थोडे दिवस अजून जाऊ दे, मी तेवढं अजून कोणाला दाखवत नाही. माझी मुलगी फक्त थोडीशी कॅमेरा फ्रेंडली आहे, तिला जमतं व्यवस्थित सगळं असं. तर मग नंतर मी जाऊन गरम गरम ना ते ढोसे बनवले. ढोसे म्हणजे आमच्या गावाला त्याला आंबोळ्या बोलतात आणि मुंबईमध्ये त्याला ढोसे बोलतात. तर आ ढोश्यामध्ये आंबोळ्यामध्ये फरक काय जाणवतो, तर ढोसा खूप पातळ असतो आणि आंबोळे थोडेसे जाड असतात, हाच फरक आहे. बाकी पीठ वगैरे तर मला वाटतं सगळं सेम आहे. आणि आमच्या बाजूच्या ज्या काकी वगैरे आहेत त्यांची सून वगैरे थोड्या वेळासाठी पाया पडायला आलेली आमच्याकडे. ते लोकं खाली गेलेले दहीहंडी बघायला. आमच्या कॉम्प्लेक्समध्ये दहीहंडी असते, रात्री बारा वाजता ते दहीहंडी फोडतात. तर मी त्यांनाही बोलवलेलं, या पाया पडायला, हळदी कुंकू वगैरे घ्या. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.